मित्रांनो, आम्ही जळगाव येथे आर सी बाफना गोशाळा येथे आलेलो आहे. यांच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये देशी गायी आहेत, ज्या लोकांनी सोडून दिलेल्या आहेत त्या गायींना यांनी अडॉप्ट केलेलं आहे आणि सर्व खर्च हे स्वतः इकडे करतात आणि खूप सुंदररित्या गायींना ठेवलेलं आहे. चला बघूया. आर सी बाफना गोशाळा.
कुठे टाकायचं?
शाळेत स्वतःचा वे ब्रिज आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
शाळेत एक हा गोबर गॅस प्लांट आहे आणि इकडे जनरेटर आहे. हा कम्प्लिटली गोबर गॅसवर रन होतो. हे बघा, हे सगळी सिस्टीम गोबर गॅसवर रन होते. हा त्यांचा डिलिव्हरी वॉर्ड आहे. तुम्ही इकडे बघा, वरती ह्या पाण्याने भरलेल्या पिशव्या लटकवलेल्या आहेत. याच्यामुळे माशा कमी होतात आणि फॉगर सिस्टमही लावली आहे, कारण जळगावमध्ये टेम्परेचर खूप वाढतं. आपण बोलूया अ, या गोठ्याच्या अ, व्यवस्थापकांशी. नमस्कार.
नमस्कार.
टोटल किती गायी आहेत इकडे?
आज आमच्या इकडे पंचवीसशे गोवंश आहेत सगळं, लहान मोठे सगळे मिळून पंचवीसशे आहे.
पंचवीसशे गोवंश. ओके. आणि हा सगळा खर्च रोजचा हा आर सी बाफना ज्वेलर्स करतात?
हो, आर सी बाफना ट्रस्ट सगळी स्वतः खर्च करतात.
स्वतः खर्च करतात.
हां, दीड लाख रुपये पर डे खर्च आहे. त्याच्यामध्ये चारा आहे, लेबर खर्च आहे, बाकी इतर मेंटेनन्स खर्च आहे, औषधी खर्च आहे, उपचार खर्च आहे.
आणि ह्याच्यातल्या भाकड जाई गाई जास्त आहेत तुमच्याकडे?
भाकड गाई जास्त आहे आमच्याकडे,
मग आणि पण या दूध देणाऱ्या किती? साडे साडे किती?
साडेतीनशे गाई आहेत प्रोडक्शनमध्ये, साडेतीनशे गाई आहेत.
साडेतीनशे गाई आहेत. ओके. आणि वीस माणसं एवढं सगळं दूध काढतात?
हो, वीस माणसं दूध काढतात. बाकी मग दुसरे चारा पाणी साफसफाईमध्ये बाकी लोक आहेत.
ओके.
हां, हे शेणाने सारवलेलं असतं.
हो का? आई, तू मोजे काढून चाल म्हणजे पायाला छान.
हो.